नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, प्रेम ही न मागता मिळणारी गोष्ट आहे. ती तशीच मिळाली पाहिजे, तरच या प्रेमाला अमृताची गोडी प्राप्त होते. आपण जे मागून बळजबरीने घेतो ते रक्तासारखं असतं. मागितल्यावर जे मिळतं ते पाण्यासारखं असतं आणि जी गोष्ट स्वतःहून आपल्यापर्यंत येते ती अमृतासारखी असते. आणि म्हणूनच प्रेम हे आपल्याला न मागता मिळालं तर त्याला अमृताची गोडी मिळते. अर्थात इच्छा मात्र असतेच, काही ना काही आपल्याला त्या जिच्यावर आपण प्रेम करतो त्या व्यक्तीकडनं मिळावं इच्छा असते. तशीच काहीशी इच्छा ही माझ्या मनात जागृत झाली आणि मी काय मागणं मागतोय हे या कवितेत आपण ऐकावं. मी तिच्याकडे काय काय मागितलं बघा. मी कुठं म्हटलं तुला तुझं सगळं आभाळ दे. मी कुठं म्हटलं तुला तुझं सगळं आभाळ दे, वावटळ येईल माझ्यासाठी तेव्हा थोडी जागा दे. वावटळ येईल माझ्यासाठी तेव्हा थोडी जागा दे. मी कुठं म्हटलं तुला फूल दे सावली दे. मी कुठं म्हटलं तुला फूल दे सावली दे, उन्हातल्या घरासाठी एक छोटं पान दे. उन्हातल्या घरासाठी एक छोटं पान दे. मी कुठं म्हटलं तुला, मी कुठं म्हटलं तुला चंद्र दे तारे दे. मी कुठं म्हटलं तुला चंद्र दे तारे दे, अंधारातल्या सोबतीसाठी, अंधारातल्या सोबतीसाठी एक हळवी उल्का दे, एक हळवी उल्का दे. मी कुठं म्हटलं तुला अंगणी माझ्या पाऊस दे. मी कुठं म्हटलं तुला अंगणी माझ्या पाऊस दे, दुःखाला भेटण्यासाठी डोळ्यात दोन थेंब दे. दुःखाला भेटण्यासाठी डोळ्यात दोन थेंब दे. मी कुठं म्हटलं तुला तुझं सारं जगणं दे. मी कुठं म्हटलं तुला तुझं सारं जगणं दे, मरण सोहळा सहाण्यासाठी, मरण सोहळा सहाण्यासाठी फक्त एक गाणं दे. मरण सोहळा सहाण्यासाठी फक्त एक गाणं दे, फक्त एक गाणं दे. आयुष्याचा शेवट छान व्हावा अशीच एक इच्छा असते. एवढंच मी तिच्याकडे मागितलं की मरण सोहळा सहाण्यासाठी फक्त एक गाणं दे, फक्त एक गाणं दे. कविता आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.